तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र शेंदुरजना बाजार येथे क्रांतीज्योती ब्रिगेडच्या युवा महिला व कृषक आघाडीच्या वतीने क्रांतीज्योती भारतातील पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांना महात्मा फुले मंडळ चौक व सावित्रीबाई फुले वाचनालय तसेच जय बजरंग स्पोर्ट्स क्लब, ग्रामपंचायत, शाळा, अंगणवाडी या सर्व ठिकाणी प्रतिमेचे पूजन करून आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अक्षय भेलकर यांनी महिलांनी पुढे येऊन घर, गाव, देश चालविण्यासाठी महिलांनी संघटित होऊन उच्च शिक्षण घेऊन आपल्या देशाचे रक्षण करावे. राणी लक्ष्मीबाई, आई जिजाऊ, अहिल्याबाई होळकर यासारख्या महिलांचा आदर्श निर्माण करावा असे आपल्या भाषणातून सांगितले व उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमात प्रमोद निमकर, दीपक सावरकर, प्रफुल्ल उमप, पवन भोसले, एकनाथ देवडे, श्रीराम सावरकर, अशोक तेवडे, प्रतीक कोकाटे यासह आदींनी आदरांजली अर्पण केली. कार्यक्रमाला क्रांतीज्योती ब्रिगेड महाराष्ट्र तालुका महिला युवा कृषी आघाडीचे सर्व कार्यकर्ते व गावकरी मंडळी उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.